विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे सत एकशे चौतीसावी जयंती आपण साजरी करत आहोत. संपूर्ण देशातच नव्हे तर जगभरात या जयंती उत्सवाचा एक मोठा इम्पॅक्ट अलीकडे दिसून येतोय. युनोमध्येही मागच्या वर्षी ही जयंती साजरी झाली, यावर्षी होत आहे. आणि जगात आज एक काय असं होतं की आपण भारतरत्न म्हणून बाबासाहेबांना गौरवित होतो, आता विश्वरत्न म्हणून आपण गौरवित आहोत. आणि संपूर्ण जगाची जगानं बाबासाहेबाच्या कर्तृत्वाची दखल घेतली असं मला वाटतं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना आधुनिक भारताचे निर्माते असं मानलं जातं की बाबासाहेबांनी या देशाला जी राज्यघटना प्रदान केली त्यामुळे या देशात स्वातंत्र्य, समता, बंधुता, आर्थिक विकासाच्या समान संधी निर्माण झाल्या आणि त्यातून एक भारतीय म्हणून आपण एकवटलो आणि आज विविध स्तरामध्ये आज आपण प्रगती करून आहोत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या रूपाने आपल्या देशाला, या दलित बांधवांना एक नवं नेतृत्व मिळालं. जिथं गुलामगिरी आहे, जिथे या मागासवर्गीय समाजावर हजारो वर्षाचा अन्याय आहे, तो अन्याय बाबासाहेबांनी संवैधानिक मार्गाने कायद्याच्या लढाईने दूर केला आणि एकच राज्यघटना निर्माण केली की ज्याद्वारे ज्याद्वारे संपूर्ण देशाला, संपूर्ण वर्गाला, सगळ्यांना एक समानतेच्या या अधिकारावर बाबासाहेबांनी एकत्र आणलं. या देशात महिलांची स्थिती अतिशय वाईट होती. संविधानाने देखील महिलांना पुरेसे अधिकार दिले, समतेचे अधिकार दिले. त्यामुळे भारता भारत देश आज जगाच्या पाठीवर एक उन्नत देश म्हणून प्रगतीला प्रगतीच्या या टप्प्यात फार मोठा अधिकार गाजवून आहे. भारताच्या बाबतीत सांगायचं म्हणजे बाबासाहेबांनी लावून दिलेली ही संवैधानिक शिस्त, ही भारताच्या राज्यघटनेने दिलेले आम्हाला अधिकार, या सगळ्याचा परिपाक आज भारतीयांच्या उन्नत जीवनशैलीवर होत आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ज्या समाजातून उदयाला आले, तर बाबासाहेब एका ठिकाणी म्हणतात की ज्या समाजातून मी उदयाला आलेलो आहे त्या समाजाची गुलामगिरी नष्ट करण्यात मी जर अपयशी झालो तर स्वतःला गोळी घालेन. आणि बाबासाहेबांनी स्वतःचं हे वाक्य सिद्ध करून दाखवलं. मुळात बाबासाहेबांच्या व्यक्तिमत्वाचं आकलन करताना आपल्याला विद्यार्थी म्हणून खूप आकर्षित करणारे पैलू बाबासाहेबांचे दिसतात. एक उदाहरण मला आठवतं की बाबासाहेब कोलंबिया विद्यापीठात असताना बाबासाहेब म्हणाले होते की कोलंबिया विद्यापीठामध्ये असताना एक आठ वर्षाचा शैक्षणिक अभ्यासक्रम मी अडीच वर्ष पूर्ण केला आणि हे करण्यासाठी मला दिवसाच्या चोवीस तासांपैकी एकवीस तास अभ्यास करावा लागे. खरं म्हणजे बडोदा स्टेटची एक शिष्यवृत्ती होती की ज्याची लिमिट अडीच वर्षाची होती आणि त्यातच बाबासाहेबांना किती शिकू आणि किती नाही असं झालं होतं. आणि बाबासाहेबांनी रात्रंदिन आम्हा युद्धाचा प्रसंग ही तुकोबांची उक्ती या काळात प्रत्यक्ष जगली आणि हा अभ्यासक्रम अतिशय गुणवत्तापूर्ण पूर्ण केला. म्हणजे विद्यार्थ्यांनी घेण्यासारखा फार मोठा गुण आहे की एखाद्या अभ्यासक्रमाला किती झपाटून गेलं पाहिजे. आणि बाबासाहेबांचं म्हणणं असं होतं की या कोलंबियाच्या वातावरणामध्ये माझ्या समाजाच्या पुनरुत्थानाच्या प्रचंड शक्यता मला दिसत आहेत. आणि समतेच्या वातावरणाला बाबासाहेब तिथं भारून गेले आणि बाबासाहेबांनी आपल्या समाजाला न्याय देण्यासाठी या कोलंबियाच्या सहवासामध्ये किंवा कोलंबियाच्या या कार्यकालामध्ये बाबासाहेबांनी त्या प्रेरणा मनोमन जपल्या आणि बाबासाहेबांच्या भावी कार्याची बैठक देखील याच कोलंबियाच्या सहवासात आणि प्रवासामध्ये आकाराला आली. पुढे बाबासाहेब राजकारणात आले. एकोणीसशे वीस पासून बाबासाहेब अधिकृतरित्या राजकारणात आलेले आहेत. त्यामध्ये मग मानगाव अस्पृश्यता परिषद असेल, पुढे चवदार तळे सत्याग्रह असेल, पुढे काळाराम मंदिर सत्याग्रह, तत्पूर्वीच्या गोलमेज परिषदा, या सगळ्यामधून बाबासाहेबांनी या दलित वर्गाला न्याय देण्याचा प्रयत्न केला. गोलमेज परिषदेमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या गोलमेज परिषदेमध्ये केलेली वकिली ही तर जगातली सर्वोत्तम वकिली म्हणावी लागेल. कारण एका बाजूला भारताचा सर्वोत्तम अशा प्रकारचा नेता म्हणजे महात्मा गांधी होते आणि जे बाबासाहेबांना बाबासाहेबांच्या मागणीला त्यांचा विरोध होता की भारतीय अस्पृश्य समाज हिंदू समाजापासून वेगळा करू नये, ही गांधीजींची मागणी होती. मात्र भारतीय समाज आणि त्यातला दलित समाज हा पूर्वीपासून किती वेगळा आहे हे बाबासाहेबांनी सप्रमाण सिद्ध करून दाखविलं. आणि त्यामुळे एक वेळ अशी आली की ब्रिटिश पंतप्रधान रॅमसे मॅकडोनाल्ड यांना बाबासाहेबांचं म्हणणे मान्य करावं लागलं आणि सतरा ऑगस्ट एकोणीसशे बत्तीस ला त्यांनी एक कम्युनल अवॉर्ड डिक्लेअर केला आणि ज्यामध्ये दलितांना स्वतंत्र मतदारसंघ दिले. मग आपल्याला पुढे माहितच आहे की पुढे पुणे करार झाला. गांधीजींनी अट्टहास केला की आम्हाला अस्पृश्यांचं वेगळेपण मान्य नाही. शेवटी तडजोड झाली आणि चोवीस सप्टेंबर एकोणीसशे बत्तीस ला पुणे करार झाला आणि बाबासाहेबांना आपली स्वतंत्र मतदारसंघाची मागणी मागे घ्यावी लागली. आणखी एक बाबासाहेबांच्या जीवनातली गोष्ट म्हणजे भारताची राज्यघटना लिहिण्याची एक जबाबदारी पुढे बाबासाहेबांकडे आली. अर्थात यात देखील अनेक अडथळे होते. या सगळ्या अडथळ्यावर मात करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे भारताच्या घटना समितीच्या मसुदा समितीचे अध्यक्ष बनले. अर्थात घटना समितीमध्ये सहा जण होते, मात्र प्रत्येक जण त्यात एकानं राजीनामा दिला, एकाचा मृत्यू झाला, एक जण विदेशात निघून गेला, एक जण दिल्ली दूर असल्यामुळे संस्थानांच्या कारभारात अडकून पडला आणि एक जण आजारी होता. शेवटी एक वेळ अशी आली की सिंगल हँडेडली बाबासाहेबांना भारताची राज्यघटना लिहून पूर्ण करावी लागली. याचं सर्वोत्तम याचं शिक्कामोर्तब केलंय ते म्हणजे पंचवीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास ला जी भारताच्या घटना समितीची शेवटची बैठक झाली त्यात सी राजगोपालाचारी तसेच के के कृष्णम्माचारी यांनी केलेल्या भाषणामधून आपल्याला हे सप्रमाण सिद्ध होते की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हेच भारताच्या राज्यघटनेचे शिल्पकार आहेत. आणि बाबासाहेबांची राज्यघटना ही समतामूलक होती. स्वातंत्र्य, समता, बंधुता हा या राज्यघटनेचा प्राण होता. आणि बाबासाहेबांनी एका राज्यघटनेनं संपूर्ण देशाला समतेवर आणून ठेवलं, संपूर्ण देशाला विकासाची समान संधी दिली, स्त्री पुरुष समानता आली, जाती जातीमध्ये समानता आली आणि या राज्यघटनेनं एक समतेचा नवा संदेश या देशाला दिला. आणि आपल्याला पुढे माहितच आहे की भारताच्या राज्यघटनेच्या अंमलबजावणीनंतर आपल्या देशातल्या विविध प्रकारच्या घटकांना, समाज घटकांना प्रगतीच्या नवीन नवीन संधी उपलब्ध झाल्या. त्यात शैक्षणिक संधी असेल, अर्थार्जनाची संधी असेल आणि यातून सामाजिक जे पुनरुत्थान झालं त्याला आपण Upliftment of weaker section of people म्हणतो, ते या राज्यघटनेने नक्कीच साध्य केलंय असं मला वाटतं. जय हिंद, जय भीम.